नमस्कार मित्रांनो, आज आपण एसटी कर्मचाऱ्यांच्या नाराजीबद्दल बोलणार आहोत. एसटी महामंडळातील कर्मचारी अनेक वर्षापासून सातवा वेतन आयोग, भत्ते आणि कामाच्या परिस्थितीसाठी आंदोलन करत आहेत. अनेकदा आंदोलन तीव्र होऊन त्यामुळे वारंवार बस बंद होण्याच्या घटना घडलेल्या आहेत. एसटी कर्मचाऱ्यांच्या नाराजीची काही प्रमुख कारणे. सातवा वेतन आयोग. एसटी कर्मचाऱ्यांना गेल्या अनेक वर्षांपासून सातवा वेतन आयोग मिळाला नाही. महागाई वाढत असताना कर्मचाऱ्याचे वेतन मात्र कमी झाले आहे आणि त्यांच्यावर आर्थिक ओझं वाढत आहे. भत्ते. एसटी कर्मचाऱ्यांना अनेक भत्ते मिळत नाहीत. कित्येक वर्षापासूनचा महागाई भत्त्याचा फरक रखडलेला आहे. कामाच्या परिस्थिती. अनेक एसटी कर्मचाऱ्यांना कमी वेतनात जास्त कामाचा ताण सहन करावा लागतो. त्यांना पुरेशी विश्रांती मिळत नाही आणि कामावर असुरक्षिततेची भावना निर्माण होते. महामंडळातील भ्रष्टाचार. एसटी महामंडळात भ्रष्टाचाराचे अनेक आरोप आहेत. कर्मचाऱ्यांना असे वाटते की महामंडळातील भ्रष्टाचाराचा परिणाम त्यांच्यावर होत आहे आणि त्यांना त्याचा फायदा मिळत नाही. अनिश्चित भविष्य. एसटी महामंडळाचे खाजगीकरण होण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्यांना असे वाटते की खाजगीकरणामुळे त्यांची नोकरी आणि हक्क धोक्यात येतील. एसटी कर्मचाऱ्यांच्या नाराजीचे निराकरण करण्यासाठी सरकार आणि महामंडळ प्रशासनाने त्वरित आणि ठोस पावले उचलणे आवश्यक आहे. कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास इथून पुढेही आंदोलने होण्याची शक्यता असते. मंडळी, आशा आहे की या व्हिडिओमधून तुम्हाला एसटी कर्मचाऱ्यांची नाराजी समजली असेल. धन्यवाद.